तुम्ही सुटे काय?
आपल्याला हे काय 39 मतदारसंघातून दिलीप बीड लोकसभा मतदारसंघातून
या भाऊ.
हा,
हे आपलं काय एक दर
कोणी घ्या.
एक मिनिटात सगळं संपवायचं.
हा, मी घेतो ना, मी घेतो, मी घेतो, थांबा.
फॉर्म भरलेला होता, कुणाच्या सांगण्यावरून फॉर्म भरला होता आणि आज वापस बी घेताय?
फॉर्म मी माझ्या वैयक्तिक स्वतःच्या सत्सद्विवेक बुद्धीला स्मरून आणि लोकशाहीतला अधिकार म्हणून मी फॉर्म भरला होता, परंतु सकल मराठा समाजाच्या भावनेचा आदर करून आणि मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सूचनेचा पालन करून मी आज उमेदवारी अर्ज मागं घेतलेला आहे. आणि जी समाजाची भूमिका असेल, जी मनोजदादा जरांगे पाटलांची भूमिका असेल, त्या भूमिकेशी मी कायम प्रामाणिक राहणार आहे. आणि मराठा समाज आणि मराठा आरक्षणासाठी अशी एकच काय, अशा 100 उमेदवाऱ्या मी मागं घेण्यासाठी किंवा कुठलीही निवडणूक न लढण्यासाठी कायम कटिबद्ध आहे.
कोणी सांगितलं होतं नेमकं? आणि जरांगे पाटील म्हणाले की मला दवाखान्यात सोडायला आले होते आणि अचानक त्यांना कुणीतरी सांगितलं की असं कोणीतरी आहे असं सांगितलं.
त्यांच्या पाठीमागे कोणतरी आहे असं.
कोण आहे तुमच्या मागं?
माझ्या मागं सर्वसामान्य मराठा समाज आहे. बीड जिल्ह्यातले जे स्वाभिमानी मराठा बांधव आहेत ते आहेत. कारण दोन्हीही उमेदवारांनी सगळे सोयऱ्याच्या आदेशाबद्दल जे प्रमुख पक्षाचे दोन उमेदवार आहेत त्यांनी काही भूमिका जाहीर केली नव्हती आणि 50%च्या आतल्या ओबीसीच्या आरक्षणाबाबतही ते काहीच बोलले नव्हते, म्हणून आम्ही उमेदवारी भरली होती. आणि याचा परिणाम असा झाला की कालच्या एका आध्यात्मिक कार्यक्रमात हे दोन्ही उमेदवार पाटलांना भेटलेले आहेत आणि मला वाटतं त्यांनी पाटलांच्या कानात नक्की सांगितलं असेल की सगळे सोयऱ्याच्या भूमिकेला आमचा पाठिंबा आहे आणि 50%तल्या ओबीसीच्या आरक्षणाला त्यांचा पाठिंबा आहे. हे मी काल तिकडं नव्हतो, परंतु वेगवेगळ्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून त्या सगळ्यांना एकत्र पाहिल्यानंतर मला पुन्हा वाटलं की चला आता मराठा समाजाचं भलं होतंय आणि म्हणून मी त्या दोन्ही उमेदवारांकडून आशा करतोय की पाटलांना दिलेला शब्द पाळावा आणि आचारसंहिता संपल्यानंतर मराठा आरक्षण 50%च्या आतून ओबीसी मधून मिळावं आणि सगळ्या सोयऱ्याची आदेशाची अंमलबजावणी व्हावी यासाठी ते दोघं प्रयत्न करतील. म्हणून मी माझी उमेदवारी अर्ज आज माघार घेतो आहे आणि निश्चितपणे मनोजदादा जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या लढ्यात आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्यात मी कायम सोबत असेल. जी समाजाची भूमिका असेल त्या समाजाच्या भूमिकेशी मी कायम सोबत असेल.
जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं की मला ऍडमिट करून निघून आले. तिथं फॉर्म भरत असताना तुम्ही पाटलांना विचारलं होतं का? पाटलांनी देखील तुमच्यावरती एक विश्वास व्यक्त करत असताना म्हणले, त्यांनी मला विचारलं नाही, माझ्यापासून कधी निघून गेले हेही मला कळलं नाही.
नाही.
फॉर्म भरल्यालाच कळलं गेलं, नेमकं हे असं.
नाही, अगदी बरोबर आहे. अगोदर आम्ही येरमाळ्याला होतो, तिथं यात्रा होती. त्या यात्रेतनं येताना या यात्रेत 2-3 तास आम्ही बरोबर होतो. त्याच्या आधीही मी गेले 8 महिने झाले मी मनोजदादा जरांगे पाटलांच्या सोबत कायम सोबत आहे. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून तन मन आणि धनाने मी माझं योगदान समाजासाठी आणि मनोजदादासाठी दिलेलं आहे. आणि दादांची अपेक्षा रास्त आहे की मी 3 वाजेपर्यंत रात्रीच्या आम्ही सोबत होतो आदल्या दिवशी आणि त्यांना ऍडमिट केलं आणि परत आम्ही बीडला आलो. सकाळी आल्यानंतर काही समाज बांधव बीडमधले आमच्याकडे आले. त्यांनी मला घरी आले उठवला. मी 10 वाजता उठल्यानंतर सांगितलं की बाबा, हे दोन्ही उमेदवार आणि प्रमुख पक्षाचे उमेदवार आहेत, त्या दोन्हीपैकीच काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गटाचा उमेदवार आणि भाजपचे उमेदवार, हे दोन्ही उमेदवार तुल्यबळ आहेत आणि यापैकीच एखादा तरी निवडून येऊ शकतो. म्हणून या दोघांनाही मराठा आरक्षणाच्या बाबतीतली भूमिका अजून स्पष्ट केलेली नाही, 50%च्या आतल्या भूमिकेला पाठिंबा दिलेला नाही आणि सगळे सोयऱ्याची जी अधिसूचना काढली त्याच्याबद्दलही या दोघांनी काहीच बोललेले नाहीत. त्यामुळे आपण आपला उमेदवारी अर्ज भरला पाहिजे. पक्षापेक्षा चळवळीतला एखादा कार्यकर्ता, या कुठल्याही पक्षापेक्षा एखादा चळवळीतला कार्यकर्ता आपल्या रिंगणात असला पाहिजे. आम्हाला कुठल्याही स्वाभिमानी मराठा समाजाला कुठल्याही पक्षाच्या उमेदवाराला मतदान करायचं नाही, तर ते चळवळीतल्या आणि मराठा समाजासाठी काम करणाऱ्या उमेदवाराला मतदान करायचं. ही मागणी समोर आल्यानंतर 12 वाजून 36 मिनिटांनी मी उमेदवारी अर्ज घेतला आणि मला अनेक राजकारणातला, समाजकारणातला अनुभव असल्यामुळे त्या 1-2 तासात मधल्या फॉर्म भरला आणि दाखल केला. तोपर्यंत कमी वेळ असल्यामुळे मला मनोजदादांना विचारता आलं नाही. अचानक निर्णय त्यामुळे झाला आणि अनेक लोकांचा संभ्रम झाला, म्हणून मी हे स्पष्टीकरण देत आहे. आणि 3ला 2 मिनिट कमी असताना इथंच मी फॉर्म भरला आणि सुदैवानं फॉर्म तो वैधही ठरला. आणि त्यानंतर जसाच फॉर्म भरून बाहेर आलो तसाच मनोजदादांना फोन करून मी ती कल्पना दिली. गैरसमज झाला होता आणि अनेक माझ्या मराठा बांधवाचा गैरसमज झाला होता, परंतु मी तो सगळ्यांचा गैरसमज दूर केलेला आहे आणि आपल्याही माध्यमातून तो गैरसमज दूर करू शकतो, करतो की मी फक्त सदसद विवेक बुद्धीला स्मरून आणि मराठा आरक्षणाची सगळे सोयऱ्याच्या या दोन्ही मुद्द्याला भरून फॉर्म भरला होता. परंतु ते दोन्ही उमेदवार काल दादाला भेटले आणि मला अपेक्षा आहे त्या दोघांनी दादांच्या कानात जाऊन त्या दोन्ही मागण्या मान्य आमच्या सोबत असल्याचं सांगितल्यामुळं मी उमेदवारी अर्ज माघारी घेत आहे.
ओके.